नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे माळशिरस एकादत एक बैल मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते व या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजासुद्धा या मैदानात आला होता. मंडळी, आपल्या घरणिकीचा राजाचा पैरा हा आदत किंग वजीर या नंदीसोबत होता आणि मंडळी, आपला घरणिकीचा राजा आणि वजीर गटपास झाले होते आणि सेमीसाठी पात्र होते. मंडळी, नक्की काय झालं आपल्या घरणिकीच्या राजाचं सेमीमध्ये, चला पाहूया. व त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, घरणिकीचा राजा हा सेमी क्रमांक 3मध्ये पळण्यासाठी सज्ज होता. तसेच मंडळी, ह्या सेमी क्रमांक 3मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि घरणिकी राजा ह्या दोघांमध्ये काटाकीर अशी लढत झाली व या लढतीत घरणिकीचा राजाचा पराभव झाला व बुलढाणा एक्सप्रेस बब्या विजयी ठरला.